श्री क्षेत्र देऊळवाडा या स्थानाची लीळा. 1. श्री हरिपाळ देव भडोच वरून काजळेश्वर मंदिरामध्ये आले. रात्री मुक्काम करीत पहाटेच राजपुत्र वेश, वस्त्र, अलंकार त्यागून हाळपिया व सगळ्यांना सोडून कटी प्रदेशी एक सुडा व श्रीमुगुटी एक सुडा घेऊन श्री गोविंद प्रभू भेटीस रिद्धपूरला रांधवन हाटामध्ये शेंदुळे बुरडे गोविंद प्रभू बाबांनी घे घे चक्र्या म्हणताच हरिपाळ देवांनी श्री चक्रधर नामे स्वीकारले. 2. खेडवरून रामदरण्या राजासोबत रात्रभर वसती केली व राजाला साम, दाम, दंड, भेद व 36 प्रकारची नीती निरोपिली.
दंडवत हो, दंडवत हो.
गरुड घोड्याला स्थिती दिली. येथून अष्टमासिद्धी वरून अचलपूरला गेले. दंडवत प्रणाम.
कळला, संसाराचा सीन गेला. जन्म झाले कोटी कोटी, नाही झाल्या भेटी गाठी. जन्म झाले कोटी कोटी, नाही झाल्या भेटी. श्री गुरुने मंत्र दिला, संसाराचा सीन गेला. श्री चक्रधर देव कळला, संसाराचा सीन गेला. अज्ञानात केले कर्म, नाही घडला देव धर्म. अज्ञानात केले कर्म, नाही घडला देव धर्म. ज्ञानाचा हा बोध झाला, संसाराचा सीन गेला. श्री चक्रधर देव कळला, संसाराचा सीन गेला. देवतेची करुणी भक्ती, नाही मिळाली हो मुक्ती. देवतेची करुणी भक्ती, नाही मिळाली हो मुक्ती.
शरण आलो देवा तुझला, संसाराचा सीन गेला. श्री चक्रधर देव कळला, संसाराचा सीन. धर्म हाची आहे खरा, ईश्वराची कास धरा. धर्म हाची आहे खरा, ईश्वराची कास धरा. शरण आलो देवा तुझला, संसाराचा सीन गेला. श्री चक्रधर देव कळला, संसाराचा सीन गेला, संसाराचा सीन गेला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.